माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील विंचूर गावामध्ये एका अठरा वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनीच्या आत्महत्येची मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. डबा विसरल्याने घरी परतलेली श्रेया पुंडलिक गायकवाड या तरुणीने राहत्या घरी पंख्याला ओढणीने गळफास घेऊन आयुष्य संपवलं. श्रेया आणि तिची बहीण स्नेहल दोघींनी लहान वयातच आई-वडिलांना गमावलं होतं. मात्र प्रतिकूल परिस्थिती असूनही दोघींनी शिक्षणासाठी संघर्ष सुरूच ठेवला. श्रेया सध्या महाविद्यालयात शिक्षण घेत होती आणि स्नेहल सोबत विंचूर येथे राहत होती. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी श्रेया व स्नेहल दोघे कॉलेजसाठी solapurला निघाल्या होत्या. मात्र श्रेया डबा घरी विसरल्याचे लक्षात येताच त्या परत घरी आल्या. घरी आल्यानंतर स्नेहल बाहेर बाथरूममध्ये गेली आणि त्याचवेळी श्रेयाने घरातील दरवाजा बंद करून गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून तिच्या आत्महत्येचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाही. मंद्रुप पोलीस ठाण्यामध्ये या घटनेची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.